नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कोंबडी वडे कसे करायचे ते पाहणार आहोत. झटपट रेसिपी आहे, काही झंझट नाही, काही नाही. तर इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही एक वाटीसुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला मसाला केलेला घालायचा आहे आणि बडीशेप भाजून घेतलेली आहे, त्याची पूड के करायची, ती घालायची आहे. धने पावडर लागेल आपल्याला, हळद लागेल थोडीशी आणि चवीनुसार मीठ. मी थोड्याच प्रमाणात करते, तुम्ही जास्त प्रमाणात पण करू शकता. मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे पीठ, थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घेऊया. आता इथं पाहू शकता तुम्ही, इथं छान पीठ मळून घेतलेलं आहे. मस्त, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाहीये. आता आपण थोडंसं तेल लावून आपण हे साईडला ठेवणार आहोत. थोडंसं तेल टाकूया त्याच्यावर, एक दोन तीन चमचेच टाकायचे आणि एक पाच दहा मिनिटं आपण बाजूला ठेवणार आहोत. आता हे छान मळून घेतलंय, करूया. आता इथं आपण चिकन छान परतून घेणार आहे. मॅरिनेट कसं करायचं ते आपण पाहिलेलं आहे. आता एक एक आपण तव्यावर टाकूया. तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हे छान तेलावर परतून घ्यायचंय, खरपूस असं भाजून खूप छान लागतं. ते छान आपण खरपूस भाजून घेऊया. या पद्धतीने आपण करणार आहोत. इकडे आपला बिर्याणीचा मसाला पण परतून झालेला आहे. आता आपण या साईडला बिर्याणी करायला घेऊया आणि इकडे चिकन पण छान आपलं परतून होत आहे.
आता आपण इथं वडे करायला घेणार आहोत. इथं मी बटर पेपर घेतला आहे, त्याला तेल लावलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी पाणी पण लावू शकता. आणि हे पीठ आपलं छान मळलेले पाहू शकता. आता त्यात आता हे छान असं हे करून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि आता थापून घ्यायचं आहे. तेल किंवा पाणीसुद्धा तुम्ही लावू शकता. छोटे करा मोठे करा, तुम्ही तुमच्या ह्याच्याने तुम्ही करू शकता. इकडं मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे, पाहू शकताय. आणि असे इथे होल मारायचं एक. आपला हा वडा रेडी झालेला आहे. आता आपण तळून घेऊया. आता या पद्धतीने आपले मस्त वडे झालेले आहेत थापून. आता मी तळून घेणार आहे. छान असे क्रिस्पी होस्तोवर आपण मस्त तळून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे मस्त कलर आलाय, फुगलेत पण छान. झटकीपट रेसिपी आहे, अजिबात काही वेळ लागत नाही, काही नाही. आता असेच मी गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपले वडे झालेले आहेत. आता मी काढून घेणार आहे. इथं तुम्ही पाहू शकताय मी मस्त इथं सर्व केलेलं आहे. तर इथं आपले मस्त कोंबडी वडे रेडी झालेले आहेत. झटकीपट कोंबडी वडे, काही वेळ लागत नाही, काही नाही, पटकन होतात. हे आपलं चिकन रेडी झाले, ग्रेव्ही चिकन बिर्याणी कांदा मस्त आपला आखाड स्पेशल डे आखाड स्पेशल मेनू रेडी झालेला आहे आपला आज. तर मस्त चिकन ग्रेव्ही आणि बिर्याणी भात कसं करायचं ते आपण पाहिलेलंच आहे. कोंबडी वडे कसे झाले ते मला नक्की सांगा. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.